तो पिस्टल काढून हिंडतो आता अरे राम भाऊ आमच्या घरी साधा दिसला माझा सारखाच आहे ना पण साधा आहे हात पण पण वर काढतायत हे पण तुम्हाला सांगतो दादागिरी तसे जर माझ्या कुठल्या उमेदवारा उदर केली ना तर पहिला निलेश लंके बाहेर काढायला लावू नका हे तुम्हाला सांगतो राजकारण सण करतो आम्ही लिंटनी करतो नम्रतेने करतो पण जर माझ्या उमेदवाराला जर कोणी चुकीच्या पद्धतीने खिंडी ताडून जर दादागिरी दहशत करायचा प्रयत्न केला ना तर ही निलेश लंकेची गाठे हे पण तुम्हाला सांगतो अहिलानगर महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जाहीरनामा प्रकाशन प्रसंगी खासदार निलेश लंके यांनी विरोधकांवर जोरदार प्रहार केलाय उमेदवारांना धमकावून किंवा दहशत लादून निवडणूक जिंकण्याचं स्वप्न पहाराण्यांनी हे लक्षात ठेवावं की त्यांची गाठ थेट निलेश लंकेश आहे अशा कडक शब्दात खासदार लंके यांनी विरोधकांना सुनावले यावेळी नाव न घेता विखे जगताप यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधताना लंके म्हटले की भ्रष्टाचाराला कवच देणारे आणि गुंडागिरीला खतपाणी घालणारे लोक आम्हाला नीतिमत्ता शिकवतायत आमच्या उमेदवारांना पिस्तूल दाखवून धमकावले जात आहे मात्र आम्ही शांततेने राजकारण करतो गरज पडल्यास हात वर करायलाही मागे हटणार नाही असा इशारा दिलाय निवडणूक लोकशाही मार्गाने व्हावी आणि जनतेला कौल सर्वांनी स्वीकारावा असे आवाहन देखील त्यांनी केले एका ने नेत्याचा पिये दाराचा पोलिसांचा गण काढून घेऊन गण तर काय म्हणतात त्याला तो का काय आपल्याला तर काय माहित नाही आपल्याला तर काय गरज नाही पडली मला हे गंधारी घेऊन हिंडायची तो का काढून हिंडतो आता अरे राम भाऊ आमचा जरी साधा दिसला माझा सारखाच आहे ना मी पण साधा आहे पण आम्हाला हात पण जोडतायत त्यातून भाया पण वर करतायत हे पण तुम्हाला सांगतो दादागिरी तसे जर माझ्या कुठल्या उमेदवाराला उदर केली ना तर पहिल्या निलेश लंके बाहेर काढायला लावू नका हे तुम्हाला सांगतो राजकारण करतो आम्ही करतो नम्रतेने करतो पण जर माझ्या उमेदवाराला जर कोणी चुकीच्या पद्धतीने खिंडीत आणून जर दादागिरी दहशत करायचा प्रयत्न केला ना तर ही निलेश लंकेची गाठे हे पण तुम्हाला सांगतो ही दादागिरी घरी ठेवायची निलेश लंके भायावर करून समोर येऊ शकतो तुमच्यासारख्या ऑफिस मध्ये बसून आदेश करणार नाही तुम्ही बघा हे करा गुन्हे दाखल करणे या गोष्टी आम्ही उकळून जेल बिल सगळं उकळ उकळून पेल आम्ही पण जर निवडणूक होऊ द्या जनतेचा कौल आम्ही मान्य करू पण जर माझ्या कुठल्या उमेदवाराला कार्यकर्त्याला जर चुकीच्या पद्धतीने गुंड लोकांना जर पुढे घालून जर दस्य दादागिरी करणार असेल तर ही माफ करणार नाही सहन जाणार नाही हे सुद्धा या ठिकाणी सांगतो माझा एखादा उमेदवार एखादा दारात जातो गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मागे पाठवून सांगितलं त्या ठिकाणी घोषणा दिली जाते दादागिरी केली जाते अरे दादागिरी करण्यात गुंडगिरी करण्या हे आम्हाला शिकू नका तुम्ही व्हाईट कॉलर आहे तुम्ही काचच्या घरात राहता आमच्या उद्याकडे आणण्याचा प्रयत्न करू नका हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो